लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं गावठी हातभट्टी दारू केंद्रावर धडाकेबाज कारवाई करत मोठा दारूसाठा उद्ध्वस्त केलाय. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे भरारी पथक क्रमांक दोननं श्रीरामपूरसह राहाता तालुक्यातल्या नांदूर भागात हातभट्टी गावठी दारू निर्मिती केंद्रावर धडक कारवाई करत लाखो रुपयांचा मुद्देमाल नष्ट केलाय. दिनांक सहा चार दोन हजार चोवीस रोजी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभागाचे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हा अन्वेषण मोहीम राबवून नांदूर शिवार तालुका राहाता येथे हातभट्टी गावठी दारू निर्मिती करणाऱ्या केंद्रावर छापे टाकून अवैध हातभट्टी निर्मिती ठिकाणं नष्ट केल्याची माहिती निरीक्षक अनुपकुमार देशमाने यांनी दिली आहे. सदर कारवाईमध्ये एकूण एक गुन्हा नोंदवण्यात आला असून अधिकाऱ्यांची चाहूल लागताच काही आरोपी घटनास्थळावरून लागलीच पसार झाले. तर घटनास्थळापासून चार हजार एकशे ऐंशी लिटर कच्चं रसायन, तीनशे लिटर हातभट्टी गावठी दारू आणि हातभट्टी गावठी दारू निर्मितीचे लोखंडी आणि प्लॅस्टिक बॅरल तसेच इतर साहित्य नष्ट करण्यात आले. सदर मुद्देमालाची एकूण किंमत रुपये दोन लाख चार हजार आठशे रुपये इतकी आहे. या कारवाईमध्ये घटनास्थळावरील एका आरोपीवर मुंबई दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास नुसार गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अनुपकुमार देशमाने, निरीक्षक, भरारी पथक क्रमांक दोन श्रीरामपूर, जी एन नायकोडी दुय्यम निरीक्षक, एस एस पवार दुय्यम निरीक्षक, के के शेख सहाय्यक दुय्यम निरीक्षक, एस डी साठे सहाय्यक दुय्यम निरीक्षक, तौसिफ शेख जवान आणि एक महिला जवान श्रीमती एस आर फटांगरे, वाहन चालक एन एम शेख यांनी केली आहे. अवैध हातभट्टी गावठी दारू निर्मिती आणि विक्री ठिकाणी व अवैध ढाबे यावर सातत्यानं कारवाई केली जाणार असल्याची माहिती देशमाने यांच्या वतीनं देण्यात आली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.